नमस्कार, मी कीर्ती घाग लय भारीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला बडीशेपचे पाणी प्यायल्याने आरोग्यास मिळणारे जबरदस्त फायदे याबद्दल माहिती सांगणार आहे. बडीशेप ही सर्वांच्याच घरी असते. माउथ फ्रेशनर म्हणून लोक याचे सेवन करतात. याशिवाय कोणी लोक मसाल्यांमध्ये देखील बडीशेपचा वापर करतात. बडीशेप ही लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. आपण बाहेर जेवण करायला गेलो की बिल देताना वेटर आपल्याला बडीशेप आणून देतो आणि आपणही ती आवडीने खातो. तसं पाहिलं तर आपण रोज बडीशेप खाल्ली पाहिजे. यामध्ये आढळणारे पोषक तत्व आरोग्यास अनेक प्रकारे फायदेशीर ठरतात. बडीशेपमध्ये अनेक गुणधर्म आहेत जे पचनानंतर रक्तात विरघळतात आणि विविध गोष्टी करतात. चला तर मग आम्ही तुम्हाला बडीशेपच्या पाण्याचे फायदे सांगणार आहोत. बडीशेपमध्ये phosphorus, calcium, zinc, manganese, choline, beta carotene, lutein यांसारखे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे तुमच्या शरीराला मुक्त रॅडिकल्सपासून वाचवण्यास मदत करतात. बडीशेप शरीराच्या डिटॉक्सिफिकेशनमध्ये देखील मदत करते. हे मूत्रपिंड आणि यकृताचे आरोग्य चांगले ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे शरीरात हानिकारक घटक सहज बाहेर काढले जातात. यामुळे शरीरातील सूज, जळजळ यासारख्या समस्या कमी होतात. या परिस्थितींना प्रतिबंध केल्याने कर्करोगासारख्या अनेक धोकादायक आजारांचा धोका कमी होतो. बडीशेप फायबरचा समृद्ध स्रोत आहे, जी तुमची लालसा शांत ठेवण्यास मदत करते. अशा स्थितीत तुमच्या कॅलरीजचे प्रमाण कमी होते आणि वजन झपाट्याने कमी होते. रक्त शुद्ध करण्यासाठी तुम्ही बडीशेपचे सेवन देखील करू शकता. यामुळे शरीरात एन्झाईम्सचे उत्पादन वाढते. त्याचबरोबर शरीरातील अनेक समस्याही दूर होतात. जर तुम्हाला पोटाची समस्या असेल तर बडीशेप खाणे खूप फायदेशीर आहे. ज्या लोकांना गॅसची समस्या आहे त्यांनी याचे सेवन जरूर करावे, कारण यामुळे पोटाचे स्नायू शांत होतात.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.